येळकोट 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 येळकोट. बस ठेवा खाली. आता तुम्ही निवद दाखवा तुम्ही तुम्ही आता दिवस दाखवा तिघांनी सर.
डोक्यावर घ्यायचं.
तसं नाही दाजी, ते असं पाण्याचा निवद दाखवा.
मग अच्छा, पाणी दा, पाणी असं बोल ना, पाणी पाणी दाखव.
दाजी
असं पूर्ण पाणी फिरवायचं.
देव आहे तिकडे पुढे. हे जा का तू पण जा. हे जा सोन्या, तू पण घे.
काय पाहिजे?
जा तू.
किती वेळ फिरवायचे?
हा, जरा हे मला ये, चला.
चला या परत.
मला ये मग.
ए, या.
आता फक्त हे उचला.
आले का?
या काका, हात लावा, चला या.
इथं हात लाव, चल.
भंडारा लावा त्यासनी.
हे तो पण हात सोन्या भंडारा लावा. थांबा.
इथले दोन सोसायटी सोडा, इथं जवळ आहे तरी तुम्ही.
अहो, पाहुणे आलेत ना गावावरून.
अरे पण सांगायचं, बिल्डिंग खाली, बिल्डिंग खाली आहे. खोटं किती बोलतात हा?
त्यांना पण लावा की.
श्री नाही आला.
तो गेला तिकडं त्या सासरी.
चला या.
जरा जरा चला. हे जरा दाजी, नुसते
हे धरायचं.
येळकोट
येळकोट येळकोट येळकोट येळकोट येळकोट सदानंदाचा येळकोट.
सदानंदाचा येळकोट येळकोट.
ठेवा खाली.
आता बाहेर जायचं.
नाही, आता पाया पडा, निवद ठेवा.
डोक- डोक्यावर घेऊन जायचं ना बाहेर.
नेवत देवत घेऊन जायचं असतं काय?
हं?
बाहेर कशाला?
मग
घोडा घोडा.
पाच पावले जायचं.
पाच पावलं जायचं असतं ना, देवाला निरोप द्यायचा असतो आपल्याला परत.
काय माहिती, त्या गोष्टी माहिती नाही.
घ्या तुम्ही, घ्या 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 डोक्यावर घ्या, घ्या डोक्यावर, डोक्यावर घ्या आणि चालत जा बाहेर.
हा?
घ्या की, धर ना कुंड.
Vaidanade दादाजी.
त्यांना माहिती.
स्वतःच घ्या मग.
तसं तसं त्याच्या सगळंच घ्यायचं होतं.
डोक्यावर घ्या. चांगलं लावते.
खाली बसायचं असतं.
चला.
चला बाहेर.
खाली जायचं ना?
नाही इथपर्यंत, पाच बाहेर, पाच पावले. गट जरा.
सदानंदाचा सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट
येळकोट.
जय मल्हार.
येळकोट येळकोट.
जय मल्हार. हम्म.
अरे बत्ती बत्ती विजली होती.
असू दे.
वरती हार वरती घ्या.
हाराने टीव्ही लावली. हा, या परत या.
या ये या आतमध्ये.
इथे नेऊन ठेवायचं नाही.
आत ये ना.
बत्ती लाव, बत्ती लाव, पहिले बत्ती लाव.
तुम्ही रेकॉर्डिंग करता असाल, तुम्ही बोलला का ना, आलं ते त्याच्यामध्ये.
नाही, मी गाणं टाकणार आहे.
बत्ती लाव.
ठेवू का खाली?
तुम्ही पण जायला पाहिजे होतं मग त्यांच्याबरोबर.
हम्म. हम्म, घ्या डोक्यावर, डोक्यावर घ्या.
परत घेऊ.
हा.
आता काय करायचं?
आता परत घ्यायला.
मला माहिती नाही, पहिल्यांदा करताय का तुम्ही?
अरे मी आता येऊ वर्षात एकदा करतो, लक्षात राहत नाही.
खाली बसा. वज उतरलं का?
उतरलं.
उतरलं.
वज उतरलं का?
उतरलं.
वज उतरलं का?
उतरलं.
हा, हे वाचा.
थोडं थोडं आठवतंय, विसरतोय.
नारळ फोडा.
मामा.
कोण आले ग पाहुणे?
अं, नंदेचे सासरे ते.
हा हा, पाच मिनिटं घे खाली मला घ्यायला.
नारळ फोडा आणि प्रसाद वाटा. ते प्रसाद ठेवा
हा ये.
ते गाईला, तुळशीला ठेवा.
पप्पा काय माहिती नाही.
आनंदाचा येळकोट येळकोट.
आता हळू लहान. हा चालेल.
हा, बस बस, पाणी पाणी शिंपडा ते.
नारळ बघ.
हम्म. मग खाली सांग.
खाना पडेगा.